Beed citizen live update. Kaij तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, या मागणीसाठी आज बीडमध्ये मोर्चा काढून पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनावर सुधाकर मिसाळ, किरण बांगर, समीर सय्यद, सुनील मिसाळ, शांतीनाथ डोरले, उद्धव खाडे, भैयासाहेब मोरे, संदीप तांदळे, ॲडव्होकेट युवराज बहिरवाळ, संतोष बांगर आदींच्या स्वाक्षऱ्या. दरम्यान वाल्मिक कराड यांच्या समर्थनार्थ वडवणीमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. बीड जिल्ह्यातील पाटोदा इथं आज संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांचा तातडीनं शोध घेऊन त्यांना अटक करावी, तसेच त्यांच्यावर जलद गतीनं न्यायालयात खटला चालवून त्यांना कठोरात कठोर शासन करावं. त्याचबरोबर परळीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक कराड यांच्यावरील राजकीय अकसातून लावण्यात आलेल्या खंडणीचा खोटा गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा, यासाठी पाटोदा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको करण्यात आलेला आहे. यावेळी नामदार धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे, वाल्मिक कराड तुम्ही आगे बढो हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग नागरगोजे, ज्येष्ठ नेते मधुकर गर्जे, अशोक दहिफडे, स्वामी सानप, दादासाहेब बांगर, नामदेव सानप, चंद्रकांत राग, गणेश खाडेसह पाटोदा व परिसरातील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगा, काय नेमकी मागणी केलेली आहे आणि काय निवेदन तुम्ही दिलेले आहे आता?
समाजसेवक वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर जो शिंदे नामक व्यक्तीनं गुन्हा दाखल केलेला आहे, तो गुन्हा वादांत खोटा आहे. या खून प्रकरणाला वेगळं वळण द्यायचा, राजकीय वळण द्यायचा हा प्रकार आहे. आणि सहा महिन्यापासून का शिंदे झोपी गेले होते का? वास्तविक पाहता जे रात्रंदिवस अण्णा गोरगरिबासाठी आणि समाजासाठी काम करतात, ते वर्चस्व फक्त देखवाना म्हणून कुणीतरी याच्या पाठीमागं हस्ती उभी करून.
सर्वप्रथम आम्ही मसाजोगमध्ये जी घटना झाली आहे त्याचा निषेध करत आहोत. याच्या पाठीमागं कुणीही राजकीय व्यक्ती नाहीये. काही समाज काही स-
पहिल्यापासून.
मसाजोग येथे झालेल्या घटनेचा आम्ही सर्वप्रथम निषेध करत आहोत. काही समाजकंटक याला राजकीय वळण लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना आमचं एवढंच सांगणं आहे, मसाजोगच्या दुःखद घटनेमध्ये आम्ही पण सहभागी आहोत. जर तुम्हाला याच्या आडून कुणाला राजकारण करायचं असेल, त्यांना जशास तसं उत्तर द्यायला पण आम्ही तयार आहोत. बस.
ठिकाणी पाटोदा तालुक्याच्या सर्व समाजाच्या वतीने आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने पाटोदा येथे रस्ता रोकोचं ठेवला होता आणि सर्व जनतेने खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिला. तर खरंच या महाराष्ट्रामध्ये गुंडशाहीचं राज्य चालू आहे काय असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडायला लागला आहे. परंतु वाल्मिकांना कराडवरती जो खोटा गुन्हा नोंद केला आहे तो पाठीमागे घेण्यासाठी हा संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये रस्ता रोको हा नियमाप्रमाणे या ठिकाणी बहुत खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी केला गेला. परंतु मला सांगायचंय.
मस्साजोग येथे झालेल्या निंदनीय घटनेचा आम्ही करावा तेवढ्या शब्दामध्ये निषेध कमी आहे. अशा घटनेचा सर्व समाजातून आज निषेध होत आहे. परंतु गेल्या लोकसभा निवडणुकी अगोदरपासून जिल्ह्यामधील काही प्रस्थापित पुढारी ज्या पद्धतीने राजकारणाचा ट्रायंगल तयार करून त्याला एक विशिष्ट प्रकारचं वळण देऊन जिल्ह्यामध्ये एक चांगल्या माणसाचे नाव कोणत्या तरी प्रकरणामध्ये गोवून त्यांना बदनाम करण्याचं जे षडयंत्र चालू आहे ते षडयंत्र हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी पाटोदा तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी छत्रपती शिवा.
संतोष देशमुख यांची काही जी घटना घडलेली आहे, खरोखरच ती एक निंदनीय घटना आहे. अशी घटना महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतात व्हायला नाही पाहिजे आणि ज्यांनी काही हे कृत्य केले त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे, ह्या मताचे आम्ही सर्व आहोत. पण जर एखाद्या चांगल्या माणसाला, समाजकार्य करणाऱ्या माणसाला, समाजामध्ये समाजाच्या हितासाठी गोरगरिबांचा न्याय देण्यासाठी जो माणूस अहोरात्र झटतो त्या माणसाला जर गवण्याचं काम करत असेल.
परत घ्यावा अशी आम्ही एस पी साहेबाला आणि कलेक्टरला यांना सखोल चौकशी करून हा जे दोषी आहे त्यांच्यावर बिलकुल गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. परंतु जे ज्या गुन्ह्यात नाही त्यांचं त्यात काही संबंध नसताना त्यांचं नाव घेणं आणि त्यांचं राजकारण करणं हे जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांना शोभत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.